शकता तुम्ही किती मुसळधार पाऊस सुरू आहे.
पानं इसरली ना आपली पानं.
ghansawangi येथे मुसळधार पाणी पाऊस सुरू आहे. तुम्ही पाहू शकता नाले नुले सर्व ओलेगत झाले आहे. काही भागात वाहतूक ठप्प झाली. आले की सात जण, सात जण आले. लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळेल. लवकरात लवकर लाईक करा. पाहू शकता तुम्ही वाहतूक पूर्ण ठप्प झाली आहे. मुसळधार पावसाने पुरे रानं ओलेचीप झाली. दोनच राहिले. लवकर लवकर या. तुम्ही लाईव्ह पाहू शकता की किती किती मुसळधार पाऊस सुरू आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आमचं गाव आहे घोणशी, तुम्ही पाहू शकता. ते गाव कोणतं आहे. सकाळच्या सहा सहा वाजल्यापासून या गावात पाऊस सुरू आहे. तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. मी डबल याला सांगतो, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. लवकरात लवकर तुम्ही लाईव्हवर येऊ शकता. पाहू शकता किती किती मुसळधार पाऊस सुरू आहे इथे. लवकर लवकर ह्या चॅनलला तुम्ही संपर्क करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.
संपर्क आपल्याला
नाही, त्यांना नंबरच माहिती. जिल्हा जालना आहे. सकाळच्या सहा वाजल्यापासून दोन तीन भागामध्ये मुसळधार पाऊस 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 सुरू आहे, तुम्ही पाहू शकता. आणि चार पाच दिवसामध्ये खूप खूप अतिवृष्टी होणार आहे, म्हणून चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला आमचे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळेल.
बाजारात का?
त्यांना चांगली यायला लागली ना, चांगली यायला लागली नाही व्ह्युअर्स.
हं?
कट हां
हं?
करू कर व्हिडिओ. हां
किती वेळ असतं ते?
नाही नाही, आपले म्हणणार असते किती घ्यायचं लाईव्ह.
बरं, कट कर, कट कर.